नमस्कार, मी अशोक मुरुमकर, KaySangtaa news पोर्टलमध्ये आपलं स्वागत. करमाळा तालुक्यात विधानसभा निवडणूक झाल्यानंतर आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणूक निमित्ताने ऐन उन्हाळ्यात वातावरण तापवू लागलेलं आहे. जसं वातावरण गरम होत आहे तसं राजकीय वातावरण देखील दिवसेंदिवस तापत चाललेलं आहे. आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीसाठी इच्छुकांना अर्ज दाखल करण्यासाठी अवघा एक दिवस शिल्लक राहिलेला आहे. सोमवारी 17 मार्च 2025ला अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस आहे आणि या दिवशी किती अर्ज दाखल होतील याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. ही निवडणूक बिनविरोध करावी अशी मागणी, असे आवाहन माजी आमदार जयवंतरावजी जगताप यांनी केलं होतं. या आवाहनाला कसा प्रतिसाद मिळतो हे पाहावं लागणार आहे. मात्र हे आवाहन जरी केलेलं असलं तरीसुद्धा सध्या स्थितीत या आव्हानाला कसा प्रतिसाद मिळतो हे 19 मार्चला आपल्याला समजेल. कारण 17 तारखेला उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस, त्यानंतर 18 मार्चला उमेदवारी अर्जाची छाननी होणार आहे आणि 19 तारखेला अर्ज माघार घेण्याचा शेवटचा दिवस आहे. त्यामुळे या दिवशी नेमकं काय होतं, किती अर्ज राहतात हे पाहावं लागणार आहे. आणि दुसरी यामधील सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीनंतर करमाळा तालुक्यातील राजकारणाचं समीकरण बदलेल अशी एक शक्यता आहे असं बोललं जात आहे. त्याचं कारण आदिनाथ सहकारी साखर कारखाना हा अडचणीत आहे. या कारखान्याला अडचणीतून बाहेर काढण्यासाठी कोण कसा प्रयत्न करतं हे पाहावं लागणार आहे. निवडणुकीत जर एखादी सत्ता आली तर आदिनाथ सहकारी साखर कारखाना अडचणीत बाहेर काढण्यासाठी मदत होऊ शकते असंही बोललं जात आहे. आणि यामध्येच आदिनाथ सहकारी साखर कारखाना हा जर सध्या महायुतीचं सरकार आहे आणि या सरकारमुळे मदत कोणाला होऊ शकते त्या दृष्टीने ही सध्या चर्चा केली जात आहे, याबाबत बोललं जात आहे. त्यामुळे जर हा कारखाना महायुती सरकारमध्ये असलेले घटक पक्ष म्हणजे भाजप असेल किंवा माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची राष्ट्रवादी यांचे कडे जर हा कारखाना गेला तर त्याचा बराचसा फायदा होईल असं बोललं जात आहे. आणि याबाबत शिवसेनेचे जिल्हा प्रमुख महेश चिवटे यांनी आज तसं एक आवाहन देखील केलेलं आहे की जर महायुतीकडे हा कारखाना गेला तरच ह्या कारखान्याचं म्हणजे व्यवस्थित चालू शकेल असं त्यांनी आवाहन केलेलं आहे. आणि त्यामुळे महायुतीमधील जे घटक पक्ष आहेत त्यातील पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन ही निवडणूक लढणं आवश्यक आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि यामध्ये विलासराव घुमरे विद्या विकास मंडळाचे सचिव आहेत आणि बागल गटाचे मार्गदर्शक, त्यांनी यामध्ये लक्ष घालावं असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे ते देखील काय भूमिका घेतील हे पाहावं लागणार आहे. मात्र सद्यस्थितीत माजी आमदार जयवंतरावजी जगताप यांनी जे आवाहन केलेलं आहे त्याला कसा प्रतिसाद मिळतो आणि त्यानंतर याबाबत कशा घडामोडी होतील हे पाहावं लागणार आहे. मात्र सद्यस्थितीत सोमवारपर्यंत किती अर्ज येतील हे पाहावं लागणार आहे. त्यानंतर बऱ्याचशा घडामोडी होतील. 19 तारखेला त्यातील कोण माघारी घेतं, महेश चिवटे यांनी केलेल्या आवाहनानुसार घुमरे सर यामध्ये लक्ष घालतील का हे देखील पाहावं लागणार आहे. आणि त्यांनी जरी लक्ष घातलं तरी त्याला माजी आमदार संजय मामा शिंदे असतील किंवा बागल गट असेल हे कसं त्यामध्ये लक्ष घालतील हे पाहावं लागणार आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की माझे आमदार जयवंतरावजी जगताप यांनी जे आवाहन केलेलं आहे त्याला आमदार नारायण पाटील हे देखील कसं याकडे पाहतात हे पाहावं लागणार आहे. मात्र 2 दिवसापूर्वी त्यांची एक माजी आमदार जयवंतराव जगताप आणि माजी आमदार नारायण आबा पाटील यांची एक बैठक झाली होती. त्या बैठकीत याबाबत चर्चा झाली असल्याचं सोशल मीडियावरती म्हटलं जात आहे. मात्र याबाबत अधिकृत कोणतीही माहिती आलेली नाही. त्यामुळे सध्या या निवडणुकीकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. सोमवारी किती अर्ज दाखल होतील, त्यानंतर 19 तारखेला कोण माघार घेतं हे पाहावं लागणार आहे. तुम्हाला या निवडणुकीबाबत नेमकं काय वाटतंय ते देखील आम्हाला कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.